आणि आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी या क्षणाची आपण पाहतोय. उद्धव ठाकरे ज्या Matoshree 2 या निवासस्थानी राहतात त्या निवासस्थानाबाहेर दोन ड्रोन कॅमेरे दिसल्याचा दावा ठाकरे कुटुंबानं केलाय आणि त्यामुळे मातोश्रीवर ड्रोनद्वारे नजर ठेवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा संशय वर्तवला जातोय. मातोश्रीमधून या ड्रोनचं चित्रीकरण करण्यात आलंय. या घटनेमुळे मोठी खळबळ उडालेली आहे. तर आपण हे दृश्य Zee 24 तासवर पाहतोय. Matoshree 2 मध्ये त्या निवासस्थानी दोन ड्रोन कॅमेरे दिसल्याचा दावा ठाकरे कुटुंबानं केलेला आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडे. कृष्णात, Matoshree बाहेर दोन ड्रोन कॅमेरे दिसलेले आहेत, ठाकरे कुटुंबानं हा दावा केलेला आहे. आणखी काय माहिती समोर आली आहे?
मातोश्रीच्या बाहेरच या संदर्भात जी Matoshree 2 ही नवीन बिल्डिंग बांधण्यात आलेली आहे, या बिल्डिंगच्या मागच्या बाजूला ज्या ठिकाणी MMRDA office आहे आणि BKC मध्ये जाण्याचा रस्ता आहे, या BKCच्या रोडवरच हे ड्रोनच्या कॅमेऱ्यातून नजर ठेवली जात असल्याचा संशय हा ठाकरे कुटुंबियांना आहे. आणि त्याच मुळे या संदर्भातली दोन चित्रफिती देखील समोर आलेली आहेत, ज्यामध्ये ड्रोन उडत असताना आणि ते Matoshree 2 या बिल्डिंगच्या समोर मागच्या बाजूला खिडकीतून या ड्रोन वर नजर ठेवली जात असल्याचं पाहायला मिळते. आणि त्याचबरोबर uddhav thackeray यांची जी सुरक्षा आहे ती जून 2023 मध्ये Z+ वरून Y करण्यात आली होती. त्यानंतर Matoshree निवासस्थानाच्या
कृष्णात, मी आपल्याला थोडंसं थांबवते. शिवसेनेचे प्रवक्ते हर्षल प्रधान आपल्याशी जोडले गेलेले आहेत फोनच्या माध्यमातून. हर्षलजी, आपलं स्वागत आहे Zee 24 तासवर. दोन ड्रोन असल्याचा दावा ठाकरे कुटुंबानं केलेला आहे. Matoshree 2च्या बाहेर हे ड्रोन कॅमेरे त्यांना दिसलेले आहेत. काय अधिकची माहिती मिळालेली आहे, काय सांगाल?
हे ड्रोन आज सकाळी लक्षात आले आणि मातोश्रीच्या सुरक्षा रक्षकांच्या लक्षात आले. हे ड्रोन कशासाठी इकडे उडवले जात आहेत, त्याची परवानगी घेतली होती की नाही, असे अनेक प्रश्न आहेत. Matoshree हे असंख्य शिवसैनिकांचंच नव्हे तर संपूर्ण जगातल्या हिंदुत्व मानणाऱ्या मराठी माणसांचं आशास्थान आहे. या ठिकाणी ड्रोनवरची नजर कशासाठी असा प्रश्न आम्हाला उपस्थित करावासा वाटतो आणि आम्हाला मातोश्रीच्या सुरक्षेची काळजी वाटायला लागलेली आहे, कारण मातोश्रीची सुरक्षा मागच्या काही कालावधीमध्ये कमी करण्यात आली होती. तर हे याच्यासाठीच करण्यात आलं होतं की काय, असा प्रश्न आता आमच्या मनात निर्माण झालेला आहे. काय झालंय की गेल्या काही दिवसांमध्ये 4 दिवस मराठवाड्यामध्ये उद्धव साहेबांनी दौरा केला, तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा ज्या आहेत त्या सगळ्या समोर आणल्या. प्रसारमाध्यमांनीही त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या समोर आणलं. त्याच्यामुळे ठाकरेंची भीती Mahayuti सरकारला अधिक वाटू लागली की काय, असा प्रश्न आम्हाला आता पडलेला आहे. ह्याच्यावरचा जो खुलासा वगैरे करण्यात आलेला आहे की हे MMRDA ने केलेलं आहे वगैरे, तर MMRDA ने मातोश्रीच्या परिसरामध्ये घिरट्या घालण्याची गरज काय? आणि MMRDA ने केले तर MMRDA कोणाच्या अंडर आहे? मग हे कोण करतं आहे? आम्हाला मातोश्रीच्या सुरक्षेची आता चिंता वाटायला लागली आहे. मातोश्रीची सुरक्षा ताबडतोब वाढवली गेली पाहिजे. या विषयाची गंभीर दखल केंद्रीय गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे, राज्याच्या गृहमंत्र्यांनी याची दखल घेतली पाहिजे आणि याच्यावर हे कोणी केलं, कशासाठी केलं याचा खुलासा ताबडतोब झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
अगदी हर्षलजी, या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये ठाकरे कुटुंबाकडून किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून काही तक्रार नोंदवण्यात आलेली आहे का आणि त्याचबरोबर सरकारला काही या संदर्भात निवेदन दिलं जाणार आहे का?
आम्ही हे प्रसार माध्यमांच्या माध्यमातूनच बघतो आहे, त्यामुळे जनतेच्या दरबारामध्येच आम्ही हा प्रश्न निर्माण केलेला आहे की मातोश्रीवर कोणाची नजर आहे, ड्रोनची गरज काय? मुंबईमध्ये ड्रोन उडवायचे असतील तर त्याच्यासाठी परवानगी घ्यावी लागते, मग ती MMRDA ने घेतली होती का? पोलिसांकडनं खुलासा आलाय की MMRDA कडनं हे केलं जातंय, मग त्याची आधी परवानगी त्यांनी घेतली होती का? आणि मातोश्रीचाच परिसर कशासाठी ड्रोनद्वारे नजर ठेवली जाते? उद्धव साहेबांचे दौरे आता पुढे अधिक वाढणार आहेत, ते जनतेच्या सतत चालले आहेत, त्यांची भीती या सरकारच्या मनात निर्माण झाली आहे का? निवडणुकीच्या कालावधीमध्ये हे लोकांना कुठेतरी मार्गावर नेण्याचा प्रकार हा आहे का? या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
निश्चित. अगदी धन्यवाद हर्षलजी आमच्याशी बोलल्याबद्दल आणि दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हायला हवी अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि तसंच केंद्रीय गृह मंत्रालयानं याची दखल घेतली पाहिजे आणि मातोश्रीची सुरक्षा वाढवली पाहिजे अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. तर आताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण Zee 24 तासवर पाहतोय. दोन ड्रोन दिसलेले आहेत Matoshree 2च्या बाहेर आणि त्यामुळे ड्रोनद्वारे लक्ष ठेवलं जातंय का मातोश्रीवर, ड्रोनद्वारे हेरगिरी केली जाते का, असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. ठाकरे यांच्या मातोश्रीची सुरक्षा धोक्यात आल्याचं बोललं जात आहे. त्या ड्रोन संदर्भात मुंबई पोलिसांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. MMRDA परवानगी घेऊन हे ड्रोन उडवलेले आहेत असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. BKC आणि खेरवाडीमध्ये ड्रोनद्वारे सर्वेक्षण केलं जात आहे आणि तेच हे दोन ड्रोन आहेत असं पोलिसांनी आता स्पष्ट केलेलं आहे. मात्र या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते हर्षल प्रधान यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की मातोश्रीची सुरक्षा धोक्यात आलेली आहे आणि त्यामुळे केंद्रीय गृह मंत्रालयानं यामध्ये लक्ष घालावं. मध्यंतरीच्या काळात मातोश्रीची सुरक्षा कमी करण्यात आलेली होती, मात्र आता सध्याच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर Matoshree 2 मध्ये ठाकरे कुटुंब राहतं आणि त्यांच्या निदर्शनास हे दोन ड्रोन आलेले आहेत. त्यांनी या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा समोर आणलेला आहे. दरम्यान पोलिसांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. हे दोन ड्रोन हे MMRDA आहेत. BKC आणि तिथल्या भागाचं सर्वेक्षण करण्यासाठी हे MMRDA परवानगी घेऊनच ड्रोन उडवले होते असं पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. तर ठाकरेंच्या Matoshree बाहेर, त्यांच्या निवासस्थानाबाहेर ड्रोन्सच्या घिरट्या घालताना आपल्याला हा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि त्यामुळे मातोश्रीवर हेरगिरी केली जाते का, नजर ठेवली जाते का, असे असंख्य प्रश्न आता विचारले जात आहेत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळे राजकीय वातावरण सुद्धा तापलेलं आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता या संदर्भात काय अधिकची माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. MMRDA सर्वेक्षणासाठी हे ड्रोन उडवलेले आहेत असं सांगितलं जातं. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी फोनच्या माध्यमातून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत शिवसेनेचे नेते अनिल परब. अनिल परब जी, आपण पाहतोय ड्रोनद्वारे मातोश्रीच्या समोर सर्वेक्षण केलेलं आहे MMRDA, मात्र ही हेरगिरी सुरू आहे का अशी शंका सुद्धा अनेकांनी उपस्थित केलेली आहे. आपली काय या संदर्भातली प्रतिक्रिया आहे?
uddhav thackeray यांना Z+ सुरक्षा आहे आणि ज्या वेळेला Z+ सुरक्षा असते त्यावेळेला पोलिसांना कुठलीही अशी प्रकारची कारवाई करायची असेल सुरक्षिततेच्या संदर्भातली तर ती कळवावी लागते अगोदर. हॅलो,
बरं बोला.
त्यामुळे आम्हाला पोलीस हे थातुरमातुर उत्तर देत आहेत. Matoshree च्या बाबतीमध्ये किंवा त्या परिसराच्या बाबतीतली काही माहिती असेल तर तिथे एवढे पोलिसेस आहेत, त्यांना माहिती घेऊ शकतात त्यांच्याकडनं. अशा प्रकारची कुठलीही माहिती न देता आज रविवारच्या दिवशी मला सांगा कुठल्या पद्धतीची आज रविवार आहे, आज रविवारी हा कुठला सर्वे करतायत आणि काय सर्वे करतायत, नेमकं सर्वे कसला करतायत? पोलीस आता थातुरमातुर उत्तर देत आहेत. या ड्रोन उडवण्याच्या मागचा उद्देश काय होता, ही गुप्त माहिती गोळा करण्याचं काम पोलीस करतायत का? आणि ड्रोनचे सगळे कॅमेरे हे Matoshree च्या दिशेने होते आणि सर्वे कुठला करायचा आहे, तिकडे सर्वे करण्यासारखं काय आहे? आणि सर्वे करायचा असेल तर Matoshree, त्यांना माहिती आहे की Matoshree सेन्सिटिव्ह जागा आहे. अशा कुठल्याही याच्या पूर्वीच्या देखील कधी काही कारवाया करायच्या असतील किंवा माहिती घ्यायची असेल तर तिथे त्यांचा कॅम्प ऑफिसर बसलेला असतो, त्या कॅम्प ऑफिसरला माहित असतं.
अगदी आपण जो महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे की या संदर्भातली माहिती खरं तर पोलिसांना असायला हवी, मात्र त्यांनी आता जे उत्तर दिलेलं आहे ते थातुरमातुर आहे. पण या संदर्भात आता आगामी काळात काय पावलं नेमकी टाकली जातील ठाकरे कुटुंबाकडून?
नाही, पोलीस जे उत्तर देत आहेत ते आम्हाला काही पटत नाहीये. आम्ही याच्या बाबतीतली सविस्तर माहिती घेऊ आणि पोलिसांनी काय कशासाठी सर्वे त्या भागाचा केलेला आहे, त्याचा उद्देश काय आहे हे आम्हाला कळायलाच पाहिजे.
अगदी या संदर्भात सरकारला निवेदन दिलं जाणार आहे का सर?
नाही ते आता उद्या बघू. पहिले आता पोलीस काय माहिती देतात. आता नुसतं त्यांनी सांगितलंय की होय आम्ही करतोय म्हणून, कशासाठी करताय, काय तुमचा उद्देश आहे हे करण्याच्या मागे, आजच्या दिवसभरात त्यांनी काय काय केलेलं आहे आणि Matoshree सारख्या सेन्सिटिव्ह भागामध्ये करताना त्याची जाणीव द्यायला पाहिजे. आतापर्यंत पोलिसांनी कुठली गोष्ट Matoshree च्या संदर्भामध्ये केली असेल, कधी कधी मॉक ड्रिल करतात, कधी कधी त्यांनी अचानक तपासणी करतात आणि काही जरी झालं तरी पण Matoshree ला अगोदर कळवावं लागतं.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अनिल परब आपल्याशी बोलत होते आणि या संदर्भात पोलिसांनी दिलेलं उत्तर हे थातुरमातुर आहे आणि त्यामुळे आता यापुढे काय सविस्तर उत्तर पोलीस देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पोलिसांनी उत्तर दिल्यानंतर पुढे काय करायचं हे आम्ही पाहू असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर आपण ही दृश्य जी पाहतोय ती Matoshree 2च्या बाहेरची आहेत. Matoshree 2 जवळ दोन ड्रोन्स आपल्याला दिसतायत आणि हा संपूर्ण व्हिडिओ समोर आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडे. मनोज, मातोश्रीच्या बाहेर दोन ड्रोन्स दिसलेले आहेत आणि त्यामुळे आता पूर्ण एकच खळबळ उडालेली आहे. ड्रोनद्वारे हेरगिरी केली जाते का किंवा लक्ष ठेवलं जातंय का अशा अनेक चर्चा सध्या सुरू आहेत. काय अधिकचे अपडेट्स मिळालेले आहेत? पोलिसांनी सुद्धा या संदर्भातलं त्यांचं स्पष्टीकरण दिलंय.
अगदी बरोबर आहे. आज सकाळच्या सुमारास हे ड्रोन Matoshree 2च्या बाहेर BKC रोडवर जो आहे तिथे ते ड्रोन जे आहे ते उडत असताना दिसलेले आहे आणि त्या अनुषंगाने एकच खळबळ उडालेली आहे. Matoshree 2 या ठिकाणी uddhav thackeray, आदित्य ठाकरे राहतात. महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचे नेते आहेत. जेव्हा केव्हा अशा प्रकारचा ड्रोन उडवायचा असतो त्यावेळेस तिथले सिक्युरिटी म्हणजे सुरक्षा असलेले पोलीस अधिकारी यांना सुद्धा कळवण्यात येते आणि त्याच अनुषंगाने जे VIP आहेत त्यांच्या कार्यालयाला सुद्धा कळवण्यात येत असते. परंतु आजच्या या ड्रोन उडवण्याच्या घटनेमध्ये मात्र कोणालाही कळवण्यात आलेले नाही आहे. त्यामुळे यावर प्रश्नचिन्ह निर्माण होते आहे. सर्वेक्षण सुरू असल्याची माहिती समोर मिळत आहे, परंतु कसलं सर्वेक्षण आहे याच्या बाबतीत सुद्धा कुठलीही माहिती समोर येत नाही. त्यामुळे एकच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळते आहे. तर यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने अंबादास दानवे असतील किंवा अनिल परब असतील यांनी सुद्धा आवाज उठवलेला पाहायला मिळतो आहे. नेमकं कशासाठी हे ड्रोन सर्वेक्षण सुरू आहे याची माहिती दिल्या जात नाहीये. त्यामुळे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं नेमके काय पावले उचलले जातात, आंदोलन केलं जातं का किंवा सरकारला धारेवर धरलं जातं का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी मनोज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर कसलं सर्वेक्षण केलं जात आहे याची मात्र स्पष्टता पोलिसांनी दिलेली नाही आणि त्यामुळे आता असंख्य प्रश्न या निमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उपस्थित केले जात आहेत. तर Matoshree 2 बाहेर ड्रोन्स 2 दिसलेले आहेत आणि हे दोन ड्रोन्स सर्वेक्षण करतायत असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. MMRDA कडून सर्वेक्षण सुरू आहे आणि त्यासाठीचे हे दोन ड्रोन्स असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. मात्र त्या भागात नेमकं कसलं सर्वेक्षण सुरू आहे असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
Zee 24 Taas.